नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भानं एक महत्त्वाचं परिपत्रक सध्या सगळ्या ग्रुपवरती सर्क्युलेट झालेलं आहे आणि त्या जी आरमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की प्रशिक्षणार्थी बांधवांचा कार्यकाळ हा तब्बल चार वर्ष वाढवण्यात आलेला आहे. हा जी आर दाखवतो आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आणि यामध्ये दोन अनुषंगिक सूचना अशा दिलेल्या आहेत की ज्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की एकतर ह्या योजनेचा कार्यकाळ हा चार वर्षांपेक्षा वाढवता येणार नाही, म्हणजे चार वेक्ष चार वर्षांपेक्षा अधिक करता येणार नाही आणि दुसरं आणखीन एक काहीतरी सूचना आहे, ठीक आहे. परंतु प्रशिक्षणार्थी बांधवांमध्ये जो आता सध्या संभ्रम निर्माण झालेला आहे की सर आपला कार्यकाळ हा चार वर्षांनी खरंच वाढला का, या संदर्भामध्ये माहिती देतोय. एकतर म्हणजे काय की आपल्या समाजामध्ये काही माणसं अशी असतात की जे हातामध्ये मीठ नाही तर अख्खं मिठाचं पोतच घेऊन असतात. एखाद्याची जखम दिसली तर त्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम ही नालायक माणसं सातत्यानं करत असतात. हा आपला सर्वांना अनुभव आहे. प्रशिक्षणार्थी बांधव नाशिकमध्ये असतील, ठाण्यामध्ये असतील, मुंबईला असतील किंवा नागपूरला असतील, सांगलीला आपल्या मागण्यांसाठी, न्याय मागण्यांसाठी, रोजगारासाठी सातत्यानं राज्य सरकारकडे विनवणी करत होते की दिलेल्या प्रशिक्षणाचा फायदा व्हावा म्हणून तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या. ह्या विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्या असताना सुद्धा त्यांच्या मागण्या चुकीच्या आहेत असं दाखवण्याचा भाग एक मोठ्या वर्गाने केला. सोबतच शासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं आणि आता काही जणांनी तर अक्षरशः जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. ते म्हणजे काय करून आपल्या विद्वत्तेचा, आपल्या गुणांचा, आपल्या अभ्यासाचा, आपल्या कौशल्यांचा वापर हा अशा फेक जी आर काढण्यासाठी काही लोकांनी केलेला आहे. काय मिळतं अशा लोकांना मला कळत नाही. बाबांनो, हे विद्यार्थी अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर रोजगार मागत होते, त्यांना प्रशिक्षणाचा कालावधी वाढून नाही पाहिजे. तर त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे कितीही खोटे जी आर निर्माण केलेत तरी सुद्धा प्रशिक्षणार्थी बांधव आता तुमच्या अशा चुकीच्या नॅरेटिव्हला फसणार नाहीत. ही गोष्ट तुम्ही डोक्यामध्ये टाकून ठेवा. आमचे प्रशिक्षणार्थी दूध खुळे नाही आहेत, हा थोडेसे भावनिक आहेत, संवेदनशील आहेत, मूर्ख नाही आहेत. चार वर्षांचा प्रशिक्षणाचा कालावधीच वाढवून दिला अशा पद्धतीचा जी आर हा अकरा नोव्हेंबरला निर्गमित झालेला आहे आणि ती सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या सचिवांच्या सहीनिशी पारित केलेला आहे आणि तो महाराष्ट्र राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि ह्या निर्णयाची प्रत विशिष्ट विभागांना पाठवण्यात आल्याचं सुद्धा कळवण्यात आलेलं आहे.
अशा पद्धतीचा हा G R, fake G R सध्या सगळ्या ग्रुपवरती प्रसारित झालेला आहे. माझी प्रशिक्षणार्थी बांधवांना कळकळीची विनंती आहे की अशा प्रकारच्या फेक जी आरवरती कृपया कोणीही लक्ष देऊ नये. सध्या आपला कार्यकाळ वाढलेला नाही आहे. आपण राज्य शासनाकडे जी मागणी सातत्यानं रोजगार देण्याच्या संदर्भामधली करत आहोत तर ती यापुढे सुद्धा सुरू राहील. नाशिकचं आंदोलन ज्या पद्धतीनं झालंय, ज्या पद्धतीनं त्याचा शेवट झालाय, प्रशिक्षणार्थी बांधवांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू होते. ते दुःख बघितल्याच्या नंतर मला नाही वाटत की मी नाही तर दुसरा कोणीही ते दुःख प्रशिक्षणार्थी बांधवांचं जगासमोर मांडेल. डोळ्यातून पाणी अक्षरशः ज्या वेळेला मुलांच्या येत होते, चाकूरकर साहेब बाबा रडत होते, ताई रडत होत्या, या देशामधल्या युवकांच्या डोळ्यामध्ये जर पाणी येत असेल ते कशासाठी? या मुलांच्या न्याय मागण्या होत्या रोजगाराच्या. एखाद्या देशाचं सर्वाधिक महत्त्वाचं जे बळ असतं ते म्हणजे तरुण. ह्या तरुणांचा जर उपयोग राज्य शासनाने व्यवस्थितरित्या करून घेतला नाही तर ही तरुण पिढी व्यभिचाराकडे, अधोगतीकडे जाऊ शकते. विशेषतः ही मुलं सुशिक्षित असून प्रशिक्षित देखील आहेत आणि असं असून देखील जर या विद्यार्थ्यांना रोजगार मिळत नसेल तर मात्र फार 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 अराजकतेकडे हा आपलं राज्य जाऊ शकतं अशी भीती अनेकांच्या मनामध्ये आहे. मुळात आपलं राज्य हे सुसंस्कृत असल्या कारणामुळे निश्चितच आपल्या महाराष्ट्रातील तरुण वेडवाकडं पाऊल निश्चितच टाकणार नाहीत, परंतु त्यांच्या संवेदनांसोबत आपण अधिक आणखी किती दिवस खेळणार आहात असाही प्रश्न आता राज्यातील तरुण हळूहळू विचारायला लागलेले आहेत. तुम्ही त्यांच्या हाताला फाईव्ह जी मोबाईल दिला आणि दोन जी बी डेटा दिला म्हणजे त्यांचं जीवन सुखमय सुखकर झालं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण भ्रमामध्ये आहोत. राज्य शासनाच्या पोलीस डिपार्टमेंटच्या एकंदरीत डेटा आपण जर अभ्यासला किंवा एन सी आर बीचा डेटा आपण जर तपासला तर त्यामध्ये महाराष्ट्रातील गुन्हेगारीमध्ये तरुणांचं प्रमाण ज्या पद्धतीनं वाढतंय ते प्रमाण निश्चितच धोकादायक आहे. हा धोक्याचा इशारा आहे, ही घंटा आहे वाजलेली. आणि हा अलर्ट जर राज्य शासन स्वतः करून घेत नसेल तर मग हे अशा पद्धतीचा फेक जी आर बघा ना, किती सुंदर जी आर तो काढलेला आहे, पण तो फेक आहे. म्हणून राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे, बाबांनो, ह्या मुलांच्या मागण्यांकडे तुम्ही लक्ष द्या. फार गांभीर्याने या विद्यार्थ्यांनी सरकारी आस्थापनांमध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे. खाजगी आस्थापनांकडे ते अधिकार आहेत की ते त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतात, परंतु सरकारी आस्थापनांमधील विद्यार्थ्यांना मात्र ते उघड्यावरती येणार आहेत.
त्यांच्या प्रशिक्षणाचा उपयोग जर त्यांना होत नसेल तर ही मुलं निराशेच्या गर्तेत झोकल्या जात आहेत. अक्षरशः त्या दिवशी विद्यार्थी ढसा ढसा रडले. तो जो मुलगा कितीही मोठं दुःख पचवू शकतो, जीवनामध्ये आलेलं नैराश्य तो घालवू शकतो, तो रडत नाही, तो कणखर असतो, तो मजबूत असतो, तो स्ट्रॉंग असतो. त्या मुलाच्या डोळ्यामध्ये जर अश्रू असतील तर कुठेतरी राज्य शासनाने या विद्यार्थ्यांचा विचार करावा. कॅबिनेट मंत्री नाशिक जिल्ह्यामध्ये चार चार असताना एकही मंत्री या विद्यार्थ्यांकडे फिरकत नाही हे बघितल्याच्या नंतर किती अवास्तववादी जगात आम्ही राहतोय, असंवेदनशील लोकांच्या गराड्यात आम्ही राहतोय की काय, वावरतोय की काय, असा प्रश्न या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये साहजिकच निर्माण होत असेल ना. काय चुकतंय त्या विद्यार्थ्यांचं? जर हे विद्यार्थी चुकीच्या मार्गाने गेले तर महाराष्ट्रामधलं गृह खातं ज्यांच्याकडे आहे ते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे प्रचंड सतर्कतेनं या विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल करण्याच्या सूचना निश्चितच देतील. मग आताही ज्या वेळेला विद्यार्थी रोजगाराची मागणी करताय आणि विशेष म्हणजे ते प्रशिक्षण की जे ते तुम्ही स्वतः दिलंय त्या प्रशिक्षणाच्या आधारावरतीच जर यांना न्याय मिळत नसेल तर मग मात्र खूप अडचणीचं होईल असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की या विद्यार्थ्यांकडे सहानुभूतीने बघा, यांना न्याय द्या. धन्यवाद.